अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मार्गशीर्ष गुरुवार चौथा दोन हजार पंचवीस उद्यापन कसे करावे, मासिक पाळी सुतक असेल तर उद्यापन कधी करावे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा केल्याने तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते. तसेच माता लक्ष्मीचे कोणतेही उपवास व्रत केले तर त्याचे उद्यापन हे नक्की करावे. तुम्हाला जसं शक्य असेल तसे उद्यापन तुम्ही करू शकता. साध्या सोप्या पद्धतीमध्येही तुम्ही उद्यापन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये चौथ्या गुरुवारी माता लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन केले जाते. त्या दिवशी सकाळी लवकर उठावे, घर स्वच्छ करावे, तसेच स्वामी महाराजांचीही सेवा करावी, उंबरठा पूजन करावे, उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. तसेच दारावरती तुम्ही हळदीचे किंवा कुंकवाचे स्वास्तिक हे नक्की काढायचं आहे. दिवसभर उपवास करावा. तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी करायची आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता. उद्यापनाच्या दिवशी माता लक्ष्मीसाठी नैवेद्यास तांदळाची थोडीशी खीर हे नक्की बनवा. माता लक्ष्मीला तांदळाची खीर खूप आवडते, त्यासाठी थोडीशी खीर बनवायला विसरू नका. तुम्ही नैवेद्य पुरणपोळी किंवा दुसरं तुम्हाला काहीही शक्य असेल तो नैवेद्य तुम्ही बनवू शकता. तुमच्या इच्छेने तुम्ही सात, पाच किंवा अकरा, नऊ अशा सुवासणी किंवा कुमारिकांना घरी बोलवायचं आहे. हळदी कुंकू लावायचे आहेत, भोजन करायला द्यायचं आहे. भोजन शक्य नसेल तर प्रसादामध्ये तुम्ही खीरही देऊ शकता. खीर शक्य नसेल तरीही तुम्ही एक फळ, पुस्तिका तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जे शक्य होणार आहे त्यासाठी थोडीशी साखर देऊ शकता. हळदी कुंकू दे लावून तुम्ही व्रताचं उद्यापन करू शकता. साध्या सोप्या पद्धतीमध्येही तुम्हाला करता येतं. तुम्हाला काही कारणाने उद्यापन चौथ्या गुरुवारी अडचण आली असेल, मासिक पाळी आली असेल, सुतक आहे तर तुम्ही उद्यापन करावे का नाही करावे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. काही कारणाने तुम्हाला मासिक पाळी आहे किंवा सुतक आहे तर त्या दिवशी उपवास करायचा आहे. गुरुवार उपवास करायचा आहे. पूजा मांडणी कोणाकडूनही करून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही गुरुवारी उद्यापन करू शकता. असे नाही की तुम्हाला काही अडचण आहे, सुतक आहे किंवा मासिक पाळी आहे मग तुम्ही उद्यापन करायचे नाही का? तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता उद्यापन. त्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी कोणाकडूनही करून घ्यायची आहे. उपवासही करायचा आहे. नारळ तुम्हाला फोडायचा नाही. जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत नारळ तसाच ठेवायचा आहे. कोणत्याही गुरुवारी माता लक्ष्मीची तुम्ही पूजा करायची आहे. नैवेद्य तसेच धूप, दीप, फुले नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कोणताही नैवेद्य घरामध्ये बनवू शकता.
तुम्ही गोड कोणताही नैवेद्य, खीर बनवू शकता किंवा पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता. तुमच्या इच्छेने तुम्ही एक सुवासीन किंवा तुम्हाला दोन मिळतील, पाच, अकरा, सात, नऊ अशा तुम्हाला तुमच्या इच्छेने घरी बोलवायच्या आहेत. हळदी कुंकू पुस्तिका द्यायची आहे, एक फळ द्यायचं आहे, पान सुपारी द्यायचं आहे. सुवासिनी किंवा कुमारिका तुम्ही बोलवू शकता. कोणीही शक्य नसेल, तुमच्याकडे कोणीही नसेल, एकही कुमारिका किंवा सुवासिनी नसेल तर काय करावे? तुम्ही घरामध्ये पूजा मांडणी करायची आहे. तुम्हाला कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन कोणीही कोणालाही द्यायचं आहे. जे काही तुम्ही माता लक्ष्मीची पुस्तिका, एक फळ, हळदी कुंकू लावायचे आहेत, हे तुमचं कोणीही स्वीकार करतं, तुम्ही कोणालाही द्यायचं आहे. तेही शक्य नसेल तरी तुम्ही देवीच्या कोणत्याही मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे. कारण काही शक्य नसेल तर देवी स्वतः तुमचं जे काही तुम्ही उद्यापन केलं आहे त्याचा स्वीकार करते. म्हणून तुम्ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये शेवटच्या गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी तुम्ही माता लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन करू शकता. काही कारणाने अडचण आली आहे मग उद्यापन करायचंच नाही का, असे कधीही करू नका. तुम्ही महिन्यामध्ये तीन गुरुवार उपवास केले आहेत, त्याचे पूजा मांडणी केली आहे, उपवास केले आहे. तुम्हालाही वाटतं की तुमच्या इच्छेचे, तुमच्या मनामध्ये काही इच्छा आहेत किंवा तुम्ही पूजा केली आहे, व्रत केले आहे, त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळावे. त्यासाठी कशाही तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही उद्यापन करायचे आहे साध्या सोप्या पद्धतीमध्ये. किंवा तुमच्या घरामध्येही तुमची मुलगी असेल किंवा कोणीही असेल, तुम्ही त्यांनाही हळदी कुंकू देऊन घरामध्ये पुस्तिका देऊ शकता किंवा जेवण भोजन त्यांना देऊ शकता, खीर देऊ शकता, त्यांच्या आवडीच्या कोणत्याही वस्तू देऊ शकता. तुम्ही कोणत्याही पद्धतीमध्ये व्रताचं उद्यापन करू शकता. माता लक्ष्मीची सेवा मनापासून केली आहे, माता लक्ष्मीचे तुम्ही कोणतेही व्रत केले आहे, माता लक्ष्मी तुम्हाला नक्की प्रसन्न होते. तसेच मनामध्ये कधीही असे आणू नका की तुम्हाला काही अडचण आली आहे किंवा सुतक आहे, मासिक पाळी आहे, मग हे व्रत उद्यापन करायचे नाही, असे कधीही करू नका. कोणत्याही व्रताचे उद्यापन हे नक्की करावे, कारण संकल्पयुक्त सेवा केलेली आहे.